त्या पाचशे झोपला.
मित्रांनो, काय आहे नक्की सांगा.
फॅन तिकडे वाकडा झाला हवेने मोठा.
कसं काय वाकडाला?
अगं
अरे बापरे,
झालं.
हवा एवढी आली की अचानक फॅनच वाकडा झाला आमचा. आता नेक्स्ट मंथपासून प्रॉपर डाएट वगैरे करणार आहे, जिम चालू करणार आहे. आधी करत होतो, तर आता बघूया कसं होतंय. डाएट देणार ना करून,
आधी चमचमीत खायचं सोडून दे.
चमचमीत बनवू नको म्हणजे खाणार नाही. जिम करायला एवढा लांब आलाय.
मी ट्रेनर आहे इथला. यांना फक्त वर्षातून एकदा ट्रेन करून जातो.
आणि आलोय हॉटेल हेमंतवरती, जे आपल्या ओंकार दादाचं आहे. आणि बाहेर त्यांचा वाईन शॉप पण आहे. मस्त ना सोय आहे बाहेर एकदम. नमस्कार नमस्कार.
आम्ही इथं चौकीदारची नोकरी करत होतो किरण येईपर्यंत. 50 रुपये भेटले, अजून 50 बघतो आणि येतोय.
नमस्कार मित्रांनो, मी Kiran Paste आणि आपलं स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि या नवीन चॅनलला एवढं प्रेम देताना बघून खूप भारी वाटतंय आणि धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं. आणि लवकरच आपले 2000 सबस्क्रायबर पूर्ण होतील आता, ते पण तुमच्यामुळे. आणि खूप चांगलं, खूप छान प्रेम देताय तुम्ही. आणि आपल्या गावातले व्हिडिओ कशा वाटतात नक्की सांगा. आणि आज तिसरा दिवस आहे गावातला, तर आता चुलीवरचं मटण चालू आहे. ते झालं की मग सगळं जेवून वगैरे आम्ही निघणार आहे मुंबईला जायला. मी गाडीने जाणार आहे, मी आणि प्रणाली गाडीने जाणार आहे. कृषिका पण असणार आहे बरोबर. तर दुपारी जेवण झालं की 2-3च्या आसपास निघायचा प्रयत्न करू इकडून.
बाजूला तिला ती कशी पाणी
तापलंय.
असतं सगळं हे असतं बघा, जत्रा वगैरे भरते ते इथे नाही भरत.
उद्या उद्या
असं काय दिसतोय काळा काळा?
काळा वाटत नाही ते.
माहितीये काय, हे आता धरतो पिशवी आणि आता थोडासा वाटतोय, एकदम पडतोय काय वेळेला. कशाला?
रिची रिची
हा, कशाला?
काय नकरा.
काय पडला?
जाऊ दे,
कसं वाटायचं हे एका सारखं टॉपत.
सांडू नका मग.
चल ते बाहेरच सांग.
एक एक काढ पळीने आणि टाक, ते खालची पण घाण त्यात पडल असं उलटी करायला गेल्यावर.
हे काय गरम आहे ना आणि पकडायला जमत नाही. आता टोक जवळ घेऊ काय?
त्या पाचशे झोपला.
बस खाली.
मित्रांनो काय आहे नक्की सांगा. तर सोमवारी इकडे आलो, मंगळवारी आमच्या इथे पालखी होती आणि आज बुधवारी सगळे रिटर्न गेले. तर आमची फॅमिली आणि काकाची फॅमिली राहिले. तर आता जेवण करून आम्ही पण निघायचा प्लॅन आहे. तर बायको बोलते की गावी आल्यासारखं वाटलं नाही, मजा नाही आली, मग आपण गुहागरला जाऊया. म्हणजे जिथे माझे मित्र आपले कोकणी कार्डीवाले अमित कुबडे, त्यानंतर प्रितेश रहाटे यांच्याकडे जाऊया, मग तिकडे राहूया, तिकडे हेमंत हॉटेलला जाऊया. तर बोललो थांब विचार करतो काय कसं करूया म्हणून. पहिला बोललो विचार करू जायचं की नाही जायचं, कारण फ्रायडेला सुट्टी असल्यामुळे मला काम असणार आहे, पण सुट्टी घेऊ शकतो. बघू कसं काय ठरतंय, थोड्या वेळात विचार करतो, जेवल्यावर थोडं डोकं चालेल माझं, मग बघू. कोळी बघा केवढा मोठा आहे, स्पायडर, आणि हा काहीतरी वेगळ्याच प्रकारचा, मी पहिल्यांदा बघितला असा. हे काय करते? हा जाऊ काय लावले तोंडाला?
लिपस्टिक वाले पोर आहे ते.
हा कोणी दिली तुला? कोणी दिली? हा तोंडा गाव
चल तोंड दाखव. तोंड बघ मालकी मस्त.
सगळे हातरुण पण ठेवून देत आहेत, पुढच्या वेळी आलो की पुन्हा काढण्यात येईल. काय ग?
अहो हे सॉन्ग बघा ना कसलं भारी आहे. तूच मला हवाय नवरा, लय भारी आहे.
हा सॉन्ग तर भारी आहे, पण अजून हा इंग्लिश तर आहे ना. दाखव दाखव सॉन्ग दाखव मला.
हो ना, पण हे गाणं तर ऐका कसलं भारी आहे.
कोणत्या चॅनलवर आहे?
मी तुझीच आहे, तुझीच राहीन, टेन्शन घेऊ नको पोरा, तू टेन्शन घेऊ नको पोरा, जीव माझा तुझ्यात गुंतलाय सारा, तूच मला हवाय नवरा, जीव
प्रशांत ठोंबरे ऑफिशियल या युट्यूब चॅनलवर आहे आणि अजून त्यांची खूप सारी हिट गाणी आहेत.
बघायला पाहिजे आणि तुम्ही पण बघा आणि जाऊन कमेंट पण करा आणि सबस्क्राईब पण करा. निघायची तयारी करतोय आणि आमचा प्लॅन झालं गुहागरला जायचं आहे. तर आता जाऊया गुहागरला शृंगारतळीला. तिकडे मला यूट्यूबसाठी खूप व्हिडिओ शूट करायचे आहेत शॉर्ट चॅनलवर टाकायसाठी, तर त्यासाठी चाललो आहे तिकडे, फिरायला नाही चाललो आहे. जमलंच तर फिरून पण घेऊया आपण. तुम्हाला दाखवतो गावचं घर थोडक्यात एकदम. हा समोर आमचं घर आहे आणि त्याच्या समोरच हे भलं मोठं अंगण. होय कृषिका, काय कोणाला हात करते?
फॅन तिकडे वाकडा झाला हवेने मोठा.
कसं काय वाकडाला? अरे बापरे, हवा एवढी आली की अचानक फॅनच वाकडा झाला आमचा. इकडे समोर पहिली तुळस, त्यानंतर 3 टाक्यांची सोय आहे इकडे. पाण्याचाही एकदम भरपूर सोय आहे. 1, 2, तिकडे एक आहे, अजून एक, 3. त्यानंतर इकडे नळ आहे. तर आधी म्हणजे मी लहान होतो ना, म्हणजे 20-25 वर्षापूर्वी, तेव्हा एवढी पण सोय नव्हती. पाणी एकदम लांबून आणायला लागायचं तिकडून. म्हणजे एक विहीर आहे तिकडे एकदम लांब, तिकडून आजी आमच्या घरातले सगळे तिथून पाणी आणायचे भरून. डोक्यावर हंडा घ्यायचे असे 2-2 3-3 आणि इकडे पाणी आणायचे पियाला. आणि थोडं पण पाणी आम्ही वापरलं की आजीसारखी ओरडायची पाणी वापरतोय म्हणून. आणि आता एवढं पाणी आहे की सांगू शकत नाही. म्हणजे आता चांगली सोय झाली, तिथून डायरेक्ट आपल्या इथे नळच आलेला आहे, म्हणजे सगळ्या गावात नळ आलेले आहेत, सगळ्यांनाच तिथून आणायला लागायचं पाणी. नंतर एकदा तर मी आजीबरोबर गेलेलो, एवढं पाणी कमी होतं ना, असा एक खड्डा होता छोटासा खाली नदीत, म्हणजे जिथून नदी असते ती, जी उन्हाळ्यामध्ये गेलेलो तर पूर्ण नदी सुकलेली आणि छोटासा एक खड्डा होता एवढाच फक्त, एक 2 फुटाचा असेल. तर त्याच्यामध्ये ना पाणी भरायचं, आजी त्या एक बाऊल होता त्याच्याने पाणी काढायची, हंड्यात टाकायची, पाणी काढायची, हंड्यात टाकायची, जसं पाणी यायचं तसं हंड्यात टाकायची, असं करून करून ते भरलेलं. खूप खूप सारं झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. त्यानंतर इकडे काजूचा पण झाड होता, खूप काजू यायचे त्याला, पण तो मेला नंतर. इकडे चिक्कूचं झाड आणि हा बघा फणसाचं झाड, फणस लागले त्याला, पण एवढं वजन काय आम्ही घेऊन जाणार नाही, मुंबईतून घेतलेलं बरं.
बंद केलं काय? त्यानंतर आतलं घर आमचं, हा मोठा हॉल, त्यानंतर इकडे एक दोन दोन रूम, तिकडे एक किचन आणि समोर देवघर. आणि गावाला जर कधी आलात ना आणि असले मोठे शूज घेतले असाल, शूज घालायच्या आधी ना पहिला आतमध्ये चेक करा, लाईट बीट मारून, कारण आपण आल्यावरच फक्त ठेवतो आणि नंतर जाताना काढतो. त्यामुळे पहिलं चेक करा, कारण गावच्या इकडे विंचू साप वगैरे काही ना काहीतरी घुसलेलं असणार, त्यापेक्षा पहिला चेक केलेलं बरं, त्यानंतरच घाला.
आणि माझं एक ॲडवाईस आहे की आणू नका असलं जड धोंडा. हां, 1-1 किलो वजन असेल. आणि आता का घातलंय कारण का त्याला भाग आहे त्याला घालणं, दुसरी चप्पल नाही आणली. आणि हे यांचं पिल्लू आहे जे सारखं मस्ती करतंय. हा बघा बसलं पिल्लू. हा एक धोंडा आणलाय.
शी पाय बघ.
असू दे, आता गाडीवर बसणार आहे ती. रेडी?
रेडी, चला रायडिंगसाठी रेडी झालो. आणि आता नेक्स्ट मंथपासून प्रॉपर डाएट वगैरे करणार आहे, जिम चालू करणार आहे. आधी करत होतो, तर आता बघूया कसं होतं आहे. डाएट देणार ना करून,
आधी चमचमीत खायचं सोडून दे.
चमचमीत बनवू नको म्हणजे खाणार नाही, कारण एवढं हिने खायला घातलं. हिचा गैरसमज आहे की आपण जास्त खायला घातलं की मी विचित्र दिसलो की माझ्याकडे कोण बघणार नाही, असा हिचा गैरसमज आहे.
मला काय फरक नाही पडत कोणी नेला तरी, कारण तू येऊन घरीच येणार आहेस. धर, माझ्याशिवाय कोण हँडल नाही करणार तुला.
ओके चला, म्हणजे मी पुढच्या मंथपासून जिमच्या पण व्हिडिओ टाकायला चालू करणार, डेली ब्लॉग करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे जिम वगैरे सगळं दिवसभराचं. तर बघायला आवडेल नाही आवडेल नक्की कमेंटमध्ये सांगा. चला चला, सगळी तयारी झाली आणि आता निघतो डायरेक्ट गुहागरला जायला. चल डायरेक्ट गणपतीला येऊ.
गणपतीला नाही, शिमग्याला पूजा आहे वाडीची.
कसली पूजा आहे? हा काय, चला बसा.
वाडीची पाष्टी.
तर इथला रस्ता बघा केवढी चढण आहे, म्हणजे एखादा माणूस जर चालत येतोय ना तर त्याचा पूर्ण दमच जाईल इथून. म्हणजे ज्याच्याकडे गाडी नाही वगैरे जे चालत येतात ना त्यांना त्यांचा फुल दम निघतो इथून. हा बघा कसलं चढण आहे. आणि आधी आम्ही आहे ना तुम्हाला दाखवतो, तिथून आम्ही इथपर्यंत चालत यायचो, गाडीची सोय नव्हती, काहीच सोय नव्हती, त्यामुळे एवढं चालत यायला लागायचं.
पप्पा थांब खाली आली.
हे बघा इथे आमचा बस स्टॉप असतो, इथे यायला लागतं. आणि ज्यांच्याकडे गाड्या नाहीत ते चालत येतात इथपर्यंत, आणि इथून मग गाडी जाते डायरेक्ट मुंबईला,
चिपळूणला.
सॉरी Chiplun डेपोला, मग चिपळूणमधून मुंबईला. एकदा आम्ही इथून चालत आलो, मला एवढा दम लागला ना, त्यामुळे गाडी आता त्यानंतर मी आता तोपर्यंत गाडी एकदा आलो इथपर्यंत तर आता गाडीनेच येतो मी.
तीव्र आहे.
हो, आणि इकडे तिवरे गाव, रिकटोळी.
ते धरण फुटलंय ते.
हे बघा इकडे तिवरे गाव, जो धरण फुटलेलं, खेकड्यांनी धरण फोडलेलं असं सांगण्यात आलेलं, <laughs> तो हाच गाव. लोकांनी पैसे खाल्ले ते सांगितलं नाही, खेकड्यांवर नाव आलं त्यांचं, धरण फुटलेलं असं. एकदम डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. आधी इकडे नदी होती, आता त्याला खोदून खोदून काय बनवतात काय माहीत आहे. हा, खूप गावं तर अशी आहेत ना की त्यांची, आमची तर दुसऱ्या दिवशी पालखी आली, होळीच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे आमचा गाव छोटा असल्यामुळे. आणि खूप गावं तर एवढी <laughs> मोठमोठी असतात ना, त्यांची एक एक महिन्यानंतर पालखी येते. आता माझा एक मित्र आहे जो इकडे राहतो, काय ते बोलतात, गणपतीपुळे साईडला कुठेतरी राहतो, तर त्याच्या इकडे पुढच्या महिन्यात पालखी येणार आहे. आता 2 मिनिटावर पोचलोय आणि निखिल कुठे आहे काय माहीत, कुठल्या गल्लीत आलोय. मी पहिल्यांदा आलोय इथे. आमच्या दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा. लोकेशन वरती पोचलोय पण निखिल काय कुठे दिसत नाही. जिम करायला एवढा लांब आलाय.
मी ट्रेनर आहे इथला. यांना फक्त वर्षातून एकदा ट्रेन करून जातो.
चला निघूया.
त्यांनी केलाय तो पण नाही काय माहित नाही. मी इथं शिकवाय येतो एक वर्षातून एकदा.
वर्षातून एकदा येतो फक्त. ते जवळचं एक हॉटेल होतं, तिकडेही कॉफी पियाला थांबलोय. कॉफी आली.
म्हणून मी म्हंटल कोणाला घरी नको, तिथे खूप त्रास आहे खूप.
हा, आता गाव आहे.
कसबा या साईडला राहिला ना, कसबा लेफ्ट साईडला राहिला, आम्हाला राईट साईडला वाढायला.
हा, राईट साईडने गेलं की पुढे एक पूल लागतो भात, त्याच्या पुढे पुढे गेला तर एकदम भातगावची नदी वगैरे लागते.
एकदम गहन असं डिस्कशन चालू आहे.
परचुरी बीच त्या पुढं
हा,
मग गुहागरला का जायचं आपण?
फिरायला.
म्हणजे काय काय वाटलं आपल्या तर कमी राहिलो असं वाटलं?
हा, कारण का सोमवारी यायलाच निघालो आणि गेल्यापासून मी कामच करते, मला बसायलाच नाही भेटलंय. कुठं आलंय त्या.
हे बोलते गावाला आल्यासारखं वाटलं नाही, लगेच चाललो, त्यामुळे बोललो गुहागरला जाऊन येऊ.
अगं ही काय करते, येडी आहे की जरा
इकडे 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 ये
नाही.
तिला खाऊ.
ये.
काय पाहिजे? चला सगळं चहा वगैरे झालं, भेटून पण झालं आणि पटापट निघालो, कारण व्हिडिओ पण शूट करायचे होते पण नाही जमलं, एवढा टाईम नाही आता आमच्याकडे. तर पुन्हा टाईम भेटेल आम्हाला, तेव्हा भेटून पुन्हा नवीन काहीतरी आणू तुमच्यासाठी.
धावते भेटून आणि अचानक काहीच नाही प्लॅन.
धावती भेट हो.
मी Chiplun ला येतो म्हणून याला मेसेज केलेला की आहे येतोय म्हणून.
हां, आणि मी पण तिथेच होतो रस्त्यात, मुलं येऊन जाऊया.
यस, छान वाटलं भेटून, छान वाटलं.
चला तेवढा एक छान कसला आहे का.
असं बोलायला लागतं. <laughs>
चला निघूया आता कोकणी गाडीवाल्यांकडे. शृंगारतळीला पोचलो आणि आलोय हॉटेल हेमंतवरती.
जे आपल्या ओंकार दादाचं आहे आणि बाहेर त्यांचा वाईन शॉप पण आहे. मस्त ना सोय आहे बाहेर एकदम.
सोनू सोनू आहे बघ बॉल. ते पाडशील.
खूप सारी सेलिब्रिटी येऊन गेले तिकडे.
एक सेम मला.
हा, हॉटेलमध्ये आलो आणि थोडा आता फ्रेश होतो, तोपर्यंत प्रितेश येईल. फ्रेश झालो की बघू. आता फॅमिलीचं जेवणाचं प्लॅन केलेलं आहे. अमितचा फोन लागत नाही, तर बघूया काय होतंय. तर आम्ही प्रितेश पण ट्राय करतोय. तर मला त्याने आधीच सांगितलेलं अमितनी कुठेतरी त्याचा शूट आहे, तर शूट करून रात्रीचा प्लॅन करू आपलं काय आहे ते. हॉटेलची रूम बघितलं तर एकदम पॉश आहे. इकडे ठेवायला जागा आहे, कपडे वगैरे बॅग वगैरे तुम्ही ठेवू शकता. बेड बघा किंग साईज आहे. त्यानंतर तिकडे मस्त मेकअप करू शकता. AC आहे, LCD आहे इकडे समोर. बाथरूम पण एकदम भारी आहे, म्हणजे रोजचं रोज साफसफाई आहे. ऋषिका इकडे राहायचं. चला चला चला. हा हा, काय पाहिजे? आईस्क्रीम. कसं कसं असं असं ठीक आहे. नमस्कार नमस्कार.
आम्ही इथं चौकीदारची नोकरी करत होतो किरण मिलपर्यंत. 50 रुपये भेटले, अजून 50 बघतो आणि घेतोय.
इकडे जेवायला आलोय आपण आणि मस्त भारी आहे एकदम, एकदम असं माहोल आहे एकदम.
बॉल
<laughs>
इकडे बसूया अजून चांगलं वाटतं.
हा,
कासभर.
चला जस्ट आता हॉटेलमध्ये आलो आणि सगळं दिवसभराचं शूट केलंय, व्लॉग शूट केले. फक्त आता इकडे आलोय की थोडंसं अजून मला रिलॅक्स पाहिजे होतं, बायकोला पण रिलॅक्स पाहिजे होतं थोडा अजून, कारण सुट्टी लगेच संपली असं वाटलं गावाला आमच्या पालखीची, त्यामुळे थोडं रिलॅक्ससाठी आलो. आणि मला रील पण शूट करायच्या होत्या, त्यामुळे कोकणी कार्टीवर थोडाफार कोलॅब करू आपण व्हिडिओच्या, म्हणजे रील कोलॅब करू, त्यासाठी आलेलो आहे. तर उद्या पूर्ण दिवस मी रीलसाठी देणार आहे. आत्ता मी जागून पूर्ण कन्सेप्ट काढणार आहे, कुठल्या कुठल्या चांगल्या आहेत वगैरे, आणि ज्या गावातल्या व्हिडिओ शूट होऊ शकतात अशा कन्सेप्ट काढणार आहे. तर बघूया आपण कुठल्या कुठल्या व्हिडिओ होत आहेत आणि लवकरच बघाल तुम्ही त्या. चला आता, आणि आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय, गुड नाईट.